तर रामराम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, महाराष्ट्र सरकारनं जी आता सध्या एक स्कीम राबवलेली आहे की माझी लाडकी बहीण, तर या स्कीमसाठी जे महत्त्वाचे कागदपत्र लागणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा व्हिडिओ काय लय मोठा नाही बनवलेला मी, आज व्हिडिओ छोटा आहे, नक्की व्हिडिओ बघा. तर आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी एक स्कीम राबवलेली आहे, माझी लाडकी बहीण. आणि ही स्कीम का राबवली, तर ह्या स्कीमच्या धर्तीवरती मध्य प्रदेशमध्ये भाजपला घवघवीत यश आलं, तिथं ही स्कीम राबवली होती. मग त्यांच्या म्हणण्यानुसार तिथं जर यश येतं तर मग महाराष्ट्रात सुद्धा यश येईल. तर तुम्हाला काय वाटतं, ही स्कीम राबवल्यानंतर भाजपला महाराष्ट्रात घवघवीत यश येईल का? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा, मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. तर भावांनो बहिणींनो, या स्कीमसाठी लागणारे महत्त्वाचे कागदपत्र असे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही जी स्कीम आहे ही इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून चालवलेली स्कीम आहे का काय, हे पण तुम्ही कमेंट करून सांगा. म्हणजे याचा फायदा जनतेला होईल का नाही होईल हे पण तुम्ही कमेंट करून सांगा. मी फक्त तुम्हाला याच्यासाठी लागणारे कागदपत्र सांगतोय आणि मी अजूनपर्यंत ह्या गोष्टीत घुसलेलो नाही आहे. म्हणजे मी काय स्वतः अजून या माझ्या बायकोचं काय अजून हे कागदपत्र जमा केलेले नाही आहेत, पण मी तुम्हाला सांगतो याच्यासाठी काय काय कागदपत्र आहेत. सगळ्यात महत्त्वाचं एक पासपोर्ट साईजचा फोटो जो गरजेचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा याच्यासाठी आहे एक पासपोर्ट साईजचा फोटो. 2, तुमचं नाव ज्या रेशन कार्डमध्ये त्या रेशन कार्डची झेरॉक्स, कुपन झेरॉक्स, आपल्याकडे कुपन म्हणतात, बरोबर आहे की नाही, तर त्याची एक झेरॉक्स. त्याच्यानंतर तुमचं ज्या बँकेत खातं आहे त्या बँकेच्या पुस्तकाची पासबुकची झेरॉक्स. 3 झाले का? त्याच्यानंतर आधार कार्ड, जे आजकाल प्रत्येक गोष्टीत आधार कार्ड पाहिजेच, असं आधार कार्ड. 4 झाले. त्याच्यानंतर तुम्ही रहिवासी दाखला, हा महत्त्वाचा आहे. पहिलं काय व्हायचं माहिती आहे का, आपण ग्रामपंचायतकडून तलाठी ऑफिसमधून रहिवासी दाखला घेऊ शकतो, पण हा रहिवासी दाखला आपल्याला तहसीलदार साहेबांकडून आणायचा आहे. आणि त्याच्यासाठी काय लागणार आहे माहिती आहे का तुम्हाला, तुमचा जन्म दाखला.
हे ध्यानात घ्या. जन्म दाखला. आता मला एक प्रश्न पडलेला आहे का आता बऱ्याचशा आपल्या माता भगिनी या शाळेतच गेलेल्या नाहीत, बऱ्याचशा आहेत, आजही आहेत. म्हणजे कितीही जरी म्हणले ना महाराष्ट्र सुधारला आणि देश सुधारला, तरी आजही काही आपल्या माता भगिनी ह्या शाळेत गेलेल्या नाही आहेत. मग त्यांनी दाखला कुठून आणायचा? मग त्या या स्कीमसाठी पात्र होणार का नाही होणार हे पण न कळण्यासारखं आहे. त्याच्यानंतर म्हणजे मला पडलेला दुसरा प्रश्न असा आहे की ज्या आपल्या महिला विधवा आहेत त्यांना डोल चालू आहे, डोल, त्यांना महिन्याला 1,500 रुपये भेटतात. मग जर त्यांना डोल भेटतो तर मग त्यांना ही या स्कीमचा फायदा होईल का नाही होईल हेही मला न कळण्यासारखं आहे. ते पण तुम्ही कमेंट करून सांगा. तर आता आपण सांगितलं photo, coupon, bank passbook, Aadhaar card, हे तुम्हाला मी आता सांगितलं, रहिवासी दाखला, म्हणजे 5 तुम्हाला मी मुद्दे सांगितले. आणि हे सगळ्यांचे हमीपत्र का बुवा मी याचं शर्तीचं ह्या काटेकोरपणे पालन करीन याचं हमीपत्र, एवढे कागदपत्र आपल्याला जमा करायचे आहेत. आणि मग जमा केल्यानंतर आपल्याला महिन्याला 1,500 रुपये येणार आहेत. तर मला काय वाटतं माहिती आहे का, आता तुम्ही हे कागदपत्र कराच, पण म्हणजे मी काय यांना सुचवण्या इतका मोठा माणूस नाही, पण मी काही गोष्टी सुचवतो, तुम्हाला पटल्या तरच लाईक करा व्हिडिओला, नाही तर करू नका बरं का. आता जर आपल्या ह्या माता भगिनींना 1,500 रुपये महिना देणार आहे, बरोबर आहे ना? मग मला काय वाटत होतं माहिती आहे का, या माता भगिनींच्या नवऱ्याला, बापाला, मुलाला, भावाला जर नोकरी दिली, सरकारी नोकरी, कारण ह्या स्कीममध्ये सरकारी, ज्या घरात सरकारी नोकरदार आहे ना त्या घरातल्या महिलांना याचा लाभ नाही होणार, बरोबर आहे ना? तर मग जर तुम्ही यांना नोकरी दिली, बापाला, भावाला, मुलाला, नवऱ्याला यांना जर नोकरी दिली तर ते तुम्हाला 1,500 रुपये तुमच्याकडून घेणारच नाही, कारण ते घर सदन होणार आहे. आता बरेच जण याच्यावर कमेंट करतील का बुवा गरीबाचं भलं होईल. एकदम बरोबर आहे, गरीबाचं भलंच होणार आहे. आणि जे सत्तेत बसते का ते गरीबाचं भलंच करतेत, ध्यानात घ्या तुम्ही. गरीबाचं भलं करतेत का स्वतःच्या तुंबड्या भरतेत जो सत्तेत बसला तो, हे तुम्हाला माहिती आहे आणि मला पण माहिती आहे, बरोबर आहे की नाही? तवा मग आता याचे कागदपत्र तुम्ही जमा करा. या स्कीममध्ये आहे का बऱ्याचशा गोष्टी न पटण्यासारख्या आहेत आणि काही पटण्यासारख्या पण आहेत. तुम्ही 1,500 रुपये देऊन, 1,500 रुपये म्हणजे काय रोज पडला हो? 50 रुपये रोज. मग 50 रुपयात एक स्त्री तिचं पोट भरू शकते का?
महत्त्वाचा मुद्दा आहे, 50 रुपयात एक स्त्री तिचं पोट भरू शकते का? तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला जरी गेले तरी तुम्हाला तिथं 200 रुपये 300 रुपयापासून थाळी चालू होती, बरोबर आहे की नाही? 100 रुपये धरा, तर मग तिचे 3000 होणार आहेत, ते 1500त तिनं भागवायचं कसं? आता परत तुम्ही काय म्हणता का रेशन कार्डवरती फुकट गहू तांदूळ भेटते, एकदम बरोबर आहे, पण मग ते गहू दळायचे आहेत, त्याला परत चपात्या करायला तेल आहे, त्याला गॅस आहे, हे सगळं 50 रुपयात होणार आहे का रोजाने? ते तुम्ही मला सांगा. अहो 1500 रुपये देणार आहे ना 1100 रुपये तर नुसते गॅसचेच आहेत, बरोबर आहे की नाही? तेव्हा तुम्ही मला या गोष्टी सांगा, तुम्हाला नेमकं काय वाटतं या स्कीमचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही स्कीम डोळ्यासमोर ठेवून, इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून ही स्कीम राबवलेली आहे का, हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. काय होतं, तुमचा माझा म्हणजे सर्वसामान्य जनतेचा आहे का, हे लोक फक्त फायदा करून घेतात, यांचा वापर करून स्वतःचा फायदा करून घेतात. मग आपल्याला ह्या गोष्टी किती मनापासून करायच्या आणि काय करायचं? आता यांनी उज्ज्वला गॅस योजना राबवली होती. आता माझ्या किती भावांच्या बहिणींच्या ह्या उज्ज्वला गॅस योजनेतले जी सबसिडी येत होती 200-250 रुपये काहीतरी मागं, त्याच्यातले किती जणांच्या खात्यावरती हे पैसे येतात नक्की कमेंट करून सांगा, बरोबर आहे की नाही? म्हणजे तुम्ही ज्या योजना राबवता या शेवटपर्यंत टिकत का नाही? शेतकऱ्याच्या ज्या योजना राबवल्या तुम्ही, 1 रुपयाचा पीक विमा आलाच नाही शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना आला. अहो 2 वर्ष झाले माझ्या शेजारी बांधाला त्या माणसाला अतिवृष्टीचे पैसे भेटले. बांध फक्त इथं इथं त्याचं वावर आणि इथं मा वावर, त्याला अतिवृष्टीचे पैसे भेटले आणि मला 1 रुपया भेटला नाही. का? त्याच्या वावरात पाऊस झाला आणि माझ्या वावरात पाऊस नव्हता झाला का? नेमकं बांधापासून पलीकडेच होता का? म्हणजे सरकारी जे कामं आहेत ना, हे भोंगळे कामं आहेत, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं, तुमचा काय अनुभव आहे ते मला नाही सांगता येणार, पण मी माझं मत तुमच्यासमोर मांडलं. तर लाडकी बहीण या योजनेसाठी जे कागदपत्र लागणार आहेत ती मी तुम्हाला आता सांगितले. तुम्ही सगळ्यांनी ते कागदपत्र पूर्ण करा आणि या योजनेचा लाभ घ्या, दिला सरकारने तर, बरोबर आहे की नाही? माझं जर बोलणं चुकीचं वाटलं असलं तर तुमच्या पायातली चप्पल काढा, माझं तोंड फोडा. मी तुमचा भाऊ आहे, लहान आसन, काहींचं मोठं आसन, काहींच्या चुलत्याच्या जागेवर आसन, तर मला माफ करा, बरोबर आहे की नाही? पण मी खरं बोलणार, स्पष्ट बोलणार. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.